ही माझी दोन हजार चोवीसची लेटेस्ट व्हर्जन आहे. एक वाटी गावरान तीळ घ्यायचे. गावरान तीळ नसतील तर नॉर्मल मिळतील ते तीळ घ्या. मंद गॅसवरती, मंद नाही मीडियम गॅसवर भाजायचे, साधारण साडेतीन मिनटं लागतात. मग एक वाटी डाळीचं पीठ घ्यायचं, त्याच्यात एक टीस्पूनच तेल घालायचं, साधं आपलं गोडं तेल जे तुम्ही वापरता ते. साडेचार मिनटं लागतात भाजायला. ते भाजायचं आणि पूर्ण गार होऊ द्यायचं. गार झालं की मिक्सरमधनं दोन्ही वेगवेगळं काढून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं आणि मग ते मिक्स करायचं समप्रमाण गुळात. आपली एक वाटी तीळ आहेत आणि एक वाटी डाळीचं पीठ आहे म्हणून दोन वाट्या झाल्या, म्हणून दोन वाटी गूळ घ्यायचा आणि तो शक्यतो पिवळा किसलेला घ्यायचा. पण हल्लीच्या काळात वेळ नाही मिळत तुम्हाला एवढं किसायला वगैरे, तर चक्क रेडीमेड गुळाची पावडर आणा. मी हा प्रयोग आधी करून बघितलेला आहे. कुठलीही कंपनीची पावडर असली तरी it is okay. मग ती दोन वाटी घ्यायची, म्हणजे पोरवालचा गूळ मिळतो, नंतर लाकडी घाण्याचा मिळतो, म्हणजे कधी ओलसर असतो कधी पावडरसारखा असतो, पण तो पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. आणि मग त्यामध्ये एक टीस्पून वेलदोड्याची पावडर, म्हणजे वेलदोड्याचे दाणे काढायचे, त्यात साखर घालायची, मिक्सरमधनं बारीक करायचं, मग ते चाळून घ्यायचं, म्हणजे छोट्या गाळण्याने वगैरे, स्टीलचं गाळणं वगैरे, आणि मग ते चाळून घेऊन त्याच्यात घालायचं. ज्यांना हवं आहे त्यांनी एक दोन चिमूट सुंठ आणि दोन चिमूट जायफळ पण घालू शकतात. मग हे सगळं मिक्सचर पण एकदा मिक्सरमधनं काढून घ्यायचं. आता माझा ओला गूळ होता तरीसुद्धा त्याची अशी पावडर दिसतीये बघा. तर कधीकधी आपलं तीळ आणि डाळीचं पीठ जास्त असलं तर अशी पावडर होऊ दिसत होऊ शकते. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही थोडी कमी घालू शकता, म्हणजे अर्धी वाटीच्या ऐवजी थोडी कमी घेऊ शकता, पण एवढी घेतली तरी एकदा अशी करून बघा. मग आता हे आपलं जे मिक्सचर आहे पूर्ण, ते सुंठ सुंठ नाही घातली मी, जायफळ घातलं, पण तुम्हाला हवं तर एक दोन चिमूट सुंठ पण घालू शकता. हे सगळं आपल्याला लागत नाही म्हणून जेवढं हवं आहे तेवढं आत्ता घ्यायचं आणि बाकीचं बरणीत भरून ठेवायचं. तर तसं मी आता ते स व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण प्लेटमध्ये ते मिक्स होत नव्हतं, म्हणून मी मोठं पातेलं घेतलं जेणेकरून त्याच्यात ते छान हलवता येईल. हलवल्यावरती मी फक्त दोन वाटी काढलं, कारण मला आत्ता पाच सहा पोळ्याच करायच्या होत्या. हे बाकीचं तुम्ही बरणीत ठेवलं तर आरामात टिकतं, म्हणजे पुढे पण तुम्ही रथसप्तमीपर्यंत गुळाच्या पोळ्या कधीही करू शकता. लक्षात ठेवण्याची गोष्ट ही आहे की कणिक मात्र नेहमी आयत्या वेळेलाच भिजवायची आणि फक्त दहा मिनटं पंधरा मिनटं मुरवायची, जास्त नाही मुरवायची, मग ती मऊ व्हायला लागते. आणि मग आता मी काय केलं, त्याच्यामध्ये ना अर्धा टीस्पून पाणी घातलं आणि ते परत एकदा मिक्सरमधनं काढलं जे मला आत्ता हवं होतं. मग किंचित जर ओलसर नाही वाटलं ना तर त्याला काय करायचं, म्हणजे अर्धा टीस्पून पाणी घालून करून घ्यायचं, पण त्याला अगदी शक्यतो मोह होतो की जास्त पाणी घालावं, तसं घालायचं नाही, थोडं थोडंच घालायचं, अगदी दोन थेंब तीन थेंब. आणि मग जर अजूनही वाटलं तर हे लाल जे तुम्हाला मेजरिंग कप दिसतोय त्यात मी पाणी ठेवलं होतं, तर त्यात मी बोटं बुडवायचे आणि मग त्यांनी ओलसर करून घेतला पिठात, तो गूळ असा दिसतोय. मग आपल्याकडे दोन वाट्या आपलं सगळं सारण होतं म्हणून दोन वाट्या कणिक घेतली आणि प्रत्येक वाटीला एक टेबलस्पून म्हणून दोन टेबलस्पून कडकडीत तेल आणि थोडंसं चवीपुरतं दोन तीन चिमूट मीठ हे घालून मी हे आता पाणी पाणी घालून कणिक भिजवते आहे. कणिक मी फक्त दहा मिनटं ठेवणार आहे आणि माझ्याकडे किचन वेइंग स्केल आहे म्हणून मी मापाने घेते आहे, पण तुम्ही डोळ्यांनी मोजून पण घेऊ शकता गूळ आणि कणिक. तर तुम्हाला आता मी दोन प्रकार सांगणार आहे आणि माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये ते दोन्ही प्रकार मी करून दाखवले आहेत, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते. आधीचे व्हिडिओ तुम्ही जर बघितलेत ते फक्त प्रोसेस काय आहे बघायला बघा, पण कणी कणकेचं आणि गुळाचं वगैरे प्रमाण यातनं घ्या. तर आता मी ही दहा मिनटं ठेवते आहे. दहा मिनटं झाल्यावर मी काय केलं, तो जो गूळ होता तो मापाने मोजून वीस वीस ग्रॅम घेतला का पंचवीस ग्रॅम घेतला आणि कणिक पण प्रत्येक गोळा पंचवीस ग्रॅमचा घेतला. मला दोन गोळे लागले पंचवीस पंचवीस ग्रॅमचे आणि गूळ पंचवीस ग्रॅम एक असा गोळा लागला. मग मी हे वाटीत पाणी ठेवलं ना, ते असं बोटाला घ्यायचं आणि कणिक नीट हात लावून ओला लावून मळून घेतली अजून. <coughs> तसंच गूळ पण जर मला वाटलं जास्त घट्ट झाला तर किंचित हे असं पाणी घालाय लावायचं. ह्याच्याऐवजी तुम्ही दूध पण लावू शकता. हमखास पाकसिद्धीमध्ये त्यांनी दूध लावा असं सांगितलं आहे. मग गुळाची गोळी किंचित छोटी पाहिजे या दोन कणकेच्या लाट्यांपेक्षा. आणि मग तुम्ही पुरी पण लाटू शकता, पण हाताने दाबणं केव्हाही चांगलं. मग शेवटी त्या कडा असतात ना कणकेच्या, त्या जोडून घ्यायच्या दोन्ही, खालची आणि वरची, आणि तांदूळाची पिठी लावून अशी चांगली मोठी पोळी लाटायची. मला वाटतं हे पंचवीस ग्रॅम किंवा वीस ग्रॅमचं आहे म्हणून मोठी पोळी झाली आहे. टू स्टार्ट विथ तुम्ही पंधरा पंधरा ग्रॅमच्या करून शकता. मग गॅस मोठा करायचा, छोटा गॅस नाही ठेवायचा, चिवट होते पोळी. कोणी कोणी म्हणतं मंद गॅसवर भाजा, पण तसा नका भाजू, नॉर्मल पोळी भाजतात तसंच भाजायचं. फक्त आपण नॉर्मल पोळी भाजताना काय करतो, दोन्हीकडनं फुगली की आपण ती काढतो, भाजली असं वाटलं की. इथे तुम्हाला एक स्टेप पुढे जावं लागेल की हा ही माझी पहिलीच पोळी असल्यामुळे त्यात दिसत नाही आहे, पण ती पोळी भाजली गेली ना की था अशी त्या उलथण्याने अशी दाबायची, खाकरा कसा दाबतात तशी थोडीशी दाबायची आणि त्याला चांगले डाग ठिपके आले पाहिजेत, कारण तसं झालं तर ती पोळी खुटखुटीत होते. तर त्यामुळे आता बघा इथे परत मी असं त्या पाणी लावून किंचित त्या लाट्या नीट करून घेते आहे आणि मग त्याच्यामध्ये ती गुळाची पोळी म्हणजे गोळी आहे आपली गुळाची, ती पण अशी नीट एक एक थेंब लावते पाणी, म्हणजे बोट बुडवूनच लावते, नाही तर पा जास्त लावलं तर पोळी नाही नीट होणार. सवय नसेल तर आधी सगळ्या पोळ्या लाटून ठेवायच्या. तांदूळाची पिठी असल्यामुळे ते चिकटत नाहीत. साधारण चार पाच पोळ्या अशा करून ठेवायच्या समप्रमाण घेऊन. वेइंग स्केल नसेल तर अंदाजाने हाताला जसं दिसतं ना तेवढं घ्यायचं आणि क करून बघायच्या, म्हणजे साधारण समप्रमाण दोन कणकेचे उंडे आणि तेवढाच गूळ घ्यायचा.
नंतर तुम्हाला कॉन्फिडन्स वाटला की तुम्ही गूळ थोडा जास्त वाढवू पण शकता, कारण डिपेंड्स की तुम्हाला किती गूळ हवा आहे. दीडपट पण गूळ करू शकता तुम्ही, पण ते तुम्ही आधी प्रयोग करून बघा, ही जमली की मग करा. आणि ज्यांना कोणाला गुळाची पावडर वापरायची आहे आणि तशीच ठेवायची आहे तर ते तशी पावडर पण ठेवू शकतात. मग आपण मोट मोदकाला करतो ना तसं पारी करायची, म्हणजे पुरी एवढी कणिक लाटायची, मग त्यात बसेल एवढा गूळ घालायचा, पाऱ्या कळ्या बाजूनी कळ्या करायच्या मोदकाला करतो तशा, आणि मग त्या वाटीमध्ये बसेल एवढा गूळ घालायचा आणि मग त्याची पोळी लाटायची, तसंही चालेल. तर मी आधी एक पोळी करून बघितली ती आणि मग नंतर परत मला वाटतं मी त्या पोळ्या भाजतीये. तर आता इथे मी तुम्हाला दाखवणार आहे की पोळी कशी भाजली जाते व्यवस्थित. ती पूर्ण अशी फुगते छान. आणि हे बघा अशी अजूनही ती नीट, आणि गॅस मोठा नाही ठेवला तर चिवट होईल, ती खुटखुटीतच झाली पाहिजे. आणि प्रत्येक पोळी वेगवेगळी गार करायची, एकत्र गार नाही करायच्या पोळ्या. हे बघा ही गार झाली की मी दुसरीकडे ठेवली आणि मग ताजी पोळी मी तिथे प्लेटवर ठेवली आहे. तर असं तुम्ही, मी मुद्दाम सर्व दाखवते म्हणजे काही तुम्हाला जर चुकून लक्षात नाही आलं तर तुम्ही ते व्यवस्थित बघू शकाल. तर अशा रीतीने तुम्ही पावडरपासनं पण करू शकता किंवा पिवळा गूळ किसून करू शकता. हल्लीच्या काळात एवढं सगळं उटारेटा करणं अवघड आहे, तर पावडरच्या करा. पण जर तुम्हाला पावडरची करून नाही जमली तर एकदा तरी कोणाकडनं तरी तो गूळ किसून घ्या किंवा स्वतः दोन तीन दिवस थोडा थोडा करून किसा. आणि मग किसायचा म्हणजे ते चार चौकोनीचं किसणी असेल तर साधारण अगदी बारीक नाही घ्यायचं, त्याच्यावरचं भोग घ्यायचं, म्हणजे याच्यातनं आपण गाजरं किसतो ना त्या किसणीने तो गूळ किसायचा. पण मी गुळाच्या पावडरवाल्या करून बघितल्या आहेत, छान झाले आहेत. तर तशा गुळाच्या पोळ्या करून बघा आणि मला सांगा की तुम्हाला त्या जमल्या का नाही जमल्या, आणि जमल्या नसतील तर कुठे प्रॉब्लेम आला ते पण सांगा, कारण या रेसिपीप्रमाणे तुम्हाला शंभर टक्के गुळाच्या पोळ्या जमल्याच पाहिजेत. या पोळ्या पूर्ण गार करून खातात, कमीत कमी तीन चार दिवस किंवा पाहिजे तर आठ दिवससुद्धा टिकतात, पण तीन चार दिवसात घरातनं गायबच होतात खा खाल्ल्यामुळे. आणि त्याला जनरली गार पोळ्या असतात त्याच्यावरती घट्ट तूप घेतात आणि असं पातळ करून जसं पुरणपोळीला वापरतो तसं नाही वापरत. तव्यावरती बघा मी किती दाबून दाबून त्या नीट भाजतीये.